मुंबई येथील घाटकोपर पूर्वमधील झवेरीबेन पोपटलाल सभागृह येथे सुनहरे पल GMA संग हा अविस्मरणीय कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात नृत्य, नाटक, सुरावली आणि विनोद यांनी सजलेली ही संध्या सुमारे 570 प्रेक्षकांसाठी मनोरंजनाने परिपूर्ण झाली होती. घाटकोपर येथील झवेरीबेन पोपटलाल सभागृह काल संध्याकाळी उत्साहाने भरून गेले होते, कारण बहुप्रतीक्षित कार्यक्रम सुनहरे पल GMA के संग भव्यतेने पार पडला. नृत्य, नाटक, सुरावटी आणि विनोद यांनी सजलेली ही संध्या सुमारे 500 प्रेक्षकांनी मनोरंजनाने परिपूर्ण होती. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ख्यातनाम ऑन्को हिमॅटोलॉजिस्ट डॉक्टर दीप वोरा आणि विशेष निमंत्रित म्हणून प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक, लेखक व विनोदी कलाकार श्री योगेश शिरशत यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत आणि दीपप्रज्वलनाने झाली. त्यानंतर मनमोहक गणेश वंदना सादर करण्यात आली. डॉक्टर सुरेखा सिंग आणि डॉक्टर सचिन भामरे यांनी पाहुण्यांचे आणि प्रेक्षकांचे स्वागत केले. गायनवाद्य स्पर्धेत 18 गुणी स्पर्धकांनी सहभाग घेतला, ज्यांचा परफॉर्मन्स पाहण्यासारखा होता. प्रथमच इतना सा ही तो है चलता है या नाटकाचे सादरीकरण करण्यात आले, ज्याची संकल्पना डॉक्टर BZ Patil यांनी केली होती आणि दिग्दर्शन डॉक्टर दिलीप लोखंडे यांनी केले होते. या नाटकाला प्रेक्षकांकडून जबरदस्त टाळ्यांचा प्रतिसाद मिळाला. नृत्य स्पर्धा एकल आणि समूह अशा दोन्ही प्रकारात प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून गेल्या. विनोदी कलाकार श्री योगेश शिरशत आणि डॉक्टर रमेश शर्मा यांनी आपल्या चतुर वाक्यांनी आणि जोक्सने संपूर्ण सभागृहात हशा पिकवला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन डॉक्टर विनयकुमार सिंग, डॉक्टर दिलीप लोखंडे आणि डॉक्टर BZ Patil यांनी केले. स्पर्धेतील विजेत्यांना सन्मानित करण्यात आले. आणि अखेरीस व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी श्री अनुपराव यांच्या नृत्य दिग्दर्शनाखाली सादर केलेल्या ग्रँड फिनाले डान्सने संध्याकाळी रंगत आणली. या कार्यक्रमाचा प्रचंड यशस्वी समारोप झाला. याचे श्रेय आयोजकांच्या अथक परिश्रमांना जाते. प्रेक्षकांनीही आनंदाने आणि समाधानाने भरलेले चेहरे घेऊन उत्कृष्ट खाद्यपदार्थ आणि मनोरंजनाचा आस्वाद घेत घरी परतले.